सुप्रीम कोर्ट, इलेक्शन कमिशन यांची भूमिका अंपायरसारखी आहे आणि त्यामुळे अंपायरवरच संशय घेणं हे खेळाच्या नियमात बसत नाही. Devendra Fadnavis हे या खेळामध्ये जास्त चांगले खेळाडू ठरले. राजकारण हे सत्तेचं राजकारण असतं. It is race for power he definition आहे पॉलिटिक्सची. त्यामुळे त्यांनी काही तसं केलं असेल तर त्यात चूक पण काही नाही.
राज्यसभा निवडणुकीच्या निमित्तानं काल सर्वांनी मिडनाईट ड्रामा पाहिला आणि त्यानंतर पुन्हा एकदा पक्षापक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी ज्या आहेत ते सुरू झालेल्या आहेत. या सगळ्याबाबत नेमकी कायदेशीर प्रक्रिया काय आहे, नेमकं काय घडलं याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत घटनातज्ञ डॉक्टर उल्हास बापट सर आहेत. सर, काल हा सगळा ड्रामा झाल्यानंतर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या सगळ्या प्रक्रियेकडे कायदा कसा पाहतो, नेमकं कायदा काय सांगतो?
राज्यघटना आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून फक्त मी याच्याकडे बघतोय आणि अनेक धडे हे आपल्याला शिकण्यासारखे आहेत, कारण याच्यानंतर लगेच विधान परिषदेची निवडणूक आहे, राष्ट्रपतींची निवडणूक आहे आणि राज्यसभेची निवडणूक ज्या पद्धतीने होते घटनेखाली, म्हणजे proportional representation by single transferable vote, हीच पद्धत तिथेही वापरली जाते आणि त्यामुळे आपल्याला त्याची माहिती असणं आवश्यक आहे. आपल्याला म्हणजे कायद्याच्या सदस्य जे आहेत त्यांना. आता पहिलं मत मिळालं का दुसरं मत मिळालं प्रेफरन्सचं, याला काहीही महत्त्व नसतं. जो निवडून आला तो निवडून आला. अगदी उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर गिरी आणि रेड्डी हे दोघं राष्ट्रपतीपदासाठी उभे असताना कोणालाच कोटा मिळाला नाही आणि मग CD देशमुखांची मतं जी होती दुसऱ्या क्रमांकाची ती गिरींना गेली आणि गिरी राष्ट्रपती झाले. आता ते राष्ट्रपती झाल्यावर ते राष्ट्रपती झाले, त्यांना पहिल्या क्रमांकाची मतं मिळाली का दुसऱ्या मिळाली याला महत्त्व उरत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो कायद्याप्रमाणे की अँटी डिफेक्शन लॉ हे 52वी घटना दुरुस्ती जी राजीव गांधींनी केली त्यांनी भारताच्या लोकशाहीवर अफाट उपकार झालेले आहेत. त्याच्या दुसऱ्या परिच्छेदामध्ये अत्यंत स्वच्छ शब्दात म्हटलेलं आहे की एखाद्या पक्षाच्या सदस्यांनी पक्ष सोडला किंवा पक्षाच्या आदेशाच्या विरुद्ध मतदान केलं किंवा मतदान केलं नाही तर तो डिस्क्वालिफाय होतो. आणि त्यामुळे आत्ताच्या या इलेक्शनमध्ये तुम्ही कोणाला मत दिलं ते पक्षाच्या अधिकृत व्यक्तीला दाखवावं लागतं. आता ते दाखवताना दुसऱ्यांना दाखवलं किंवा घडी घातली नाही हे प्रोसिज्युरल भाग आहेत, याला किती महत्त्व द्यायचं याबद्दल मी साशंक आहे. परंतु हे सगळं इलेक्शन कमिशनकडे गेलं आणि इलेक्शन कमिशनला 324 कलमाखाली अफाट अधिकार आहेत.
सुपरिंटेंडन्स, कंट्रोल आणि डायरेक्शन हे सगळे अधिकार त्यांना आहेत. त्याचप्रमाणे कायद्यामध्ये जे लिहिलेलं नाही तो जो रेसिड्युअरी भाग असतो तो रेसिड्युअरी अधिकार पण इलेक्शन कमिशनलाच आहे आणि ते पूर्णपणे इंडिपेंडंट आहे. चीफ इलेक्शन कमिशनला काढायचं असेल तर महाअभियोग करावा लागतो, सुप्रीम कोर्टच्या जजला लागतो तसा. आणि त्यामुळे इलेक्शन कमिशन कोणाच्या दबावाखाली येऊन काम करतं असं मला व्यक्तिगत वाटत नाही.
पण काल हा सगळा प्रकार घडल्यानंतर इलेक्शन कमिशनबाबतच अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जाते, त्यांच्या भूमिकेबद्दल सतत एक शंका जी आहे ती घेतली जाते.
नाही, माझं राज्यघटनेचा प्राध्यापक म्हणून असं मत आहे की काही ठिकाणी आपल्याला विश्वास ठेवावा लागतो. सुप्रीम कोर्ट, इलेक्शन कमिशन यांची भूमिका अंपायरसारखी आहे आणि त्यामुळे अंपायरवरच संशय घेणं हे खेळाच्या नियमात बसत नाही. आणि त्यामुळे राज्यघटनेच्या नियमांमध्ये तुम्ही इलेक्शन कमिशनच बायस्ड आहे असं म्हणणं हे मला राजकीय इमॅच्युरिटीचं लक्षण दिसतं, असं म्हणू नये. आणि आता यातनं जे तुम्ही धडे घेतलेत हे धडे घेऊन पुढच्या इलेक्शनमध्ये या चुका करू नका, म्हणजे आपली लोकशाही कदाचित जास्त वरच्या पायरीवर जाईल.
तर तुम्ही खूप मोठी अपेक्षा व्यक्त करता इथे या सगळ्या परिस्थितीमध्ये, पण दुसरीकडे आता ज्यांचा पराभव झालेला आहे ते न्यायालयामध्ये जाण्याचा विचार करतायत, अपिलात जाण्याचा विचार करतायत, तर याचा काही फायदा होईल का? हे काही वेळ वायाला घालवणारी प्रोसिजर असेल?
कसं आहे, 4 लोकांवर आरोप केले होते, त्यातल्या एका व्यक्तीचं मतदान बरोबर नाही असं इलेक्शन कमिशनने सांगितलं. आता याच्याबद्दल काय निर्णय सुप्रीम कोर्ट देईल हे मी 100% नाही सांगू शकत, परंतु मला असं वाटतं की हा जो निर्णय इलेक्शन कमिशनने दिलेला आहे हा सुप्रीम कोर्टाकडनं फिरवला जाणार नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टात जाणं म्हणजे स्वतःचा आणि सुप्रीम कोर्टाचा वेळ वाया घालवणं आहे असं मला वाटतं. आणि सुप्रीम कोर्ट शेवट एक लक्षात घ्या की 33 जजेस आहेत फक्त, 60,000 खटले पडून आहेत. तेव्हा बारीक सारीक गोष्टीकरता सुप्रीम कोर्टाकडे धाव न घेता आपणच जर का राजकीय परिपक्वता दाखवली तर ते आपल्या दृष्टीने जास्त चांगलं होईल.
या सगळ्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक जो ठरला ते म्हणजे अपक्ष. तर ह्या अपक्षांच्या गणिताबाबत काय?
नाही, आता काय आहे, मी राजकारणावर कधीच बोलत नाही, पण हे अगदी वस्तू कुठल्या लहान मुलाला सुद्धा कळेल की Devendra Fadnavis हे या खेळामध्ये जास्त चांगले खेळाडू ठरले. आता त्यांची गणितं काय असतात वगैरे हे मला माहिती नाही, परंतु राजकारण हे सत्तेचं राजकारण असतं. It is race for power he definition आहे पॉलिटिक्सची. त्यामुळे त्यांनी काही तसं केलं असेल तर त्यात चूक पण काही नाही.
तर हे होते उल्हास बापट सर. या सगळ्या प्रकरणानंतर इलेक्शन कमिशनवरती संशय घेण्याऐवजी राजकारण्यांनी आता प्रगल्भता दाखवावी असं मत जे आहे ते सरांनी व्यक्त केलंय. कॅमेरा पर्सन विजयसह अश्विनी सातवडोके, TV9 Marathi, Pune.